Nicca vata saṅkhārā uppādavayadhammino, uppajjitvā nirujjhanti, tesaṃ vūpasamo sukho. Sabbapāpassa akaraṇaṃ, kusalassa upasampadā, sacittapariyodapanaṃ, etaṃ buddhānaṃ sāsanaṃ. Kicco manussappaṭilābho, kiccaṃ mañcānaṃ jīvitaṃ, kicco saddhammassavanaṃ, kicco buddhānaṃ uppādo. Sukho buddhānaṃ uppādo, sukhā saddhammadesanā, sukhā saṅghassa sāmaggī, samaggānaṃ tapo sukho. Tathagata भगवान बुद्ध तसेच बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या महामानवांच्या कार्याला जीवन समर्पित करून आज या ठिकाणी पूजनीय भिक्खू संघाला गिलान पच्चय सायंकाळचा जलपान आहार दिलेला आहे आणि त्यानिमित्ताने इथे आदरणीय पूजनीय भदंत हर्षवर्धन शाक्य, भदंत नामानंद, भदंत महानंद आणि मी भिक्खू विमल कीर्ती या भिक्खू संघाला आदरणीय उपासक भोसले शेळकेजी, त्यांचं नाव काय, खरातजी, सारंगजी आणि या निमित्ताने वंचित परिवर्तन न्यूज चॅनल जे आहे, मल्टीमीडिया आहे, सोशल मीडिया आहे आणि या सोशल मीडियावर त्यांनी सांगितलं की वर्षावासाचं हा जो पवित्र असा काळ चालू आहे, तर हा पावसाळ्याचा काळ आहे आणि या काळामध्ये तथागतांनी भिक्खू संघाला असा आदेश दिला होता की भिक्षूंनो, पावसाळ्याचे 4 महिने तुम्ही कुठेतरी निवास करायला हवा. असेही भिक्षू लोक फिरत राहतात 8 महिने, कारण तोही तथागतांचा आदेश आहे. चरत भिक्खवे चारिकं बहुजन हिताय बहुजन सुखाय लोकानुकंपाय लोकानुहिताय अत्ताहिताय धम्मदेसत आदि कल्याणं मज्ज कल्याणं पर्यवसानं कल्याणं. की भिक्षूंनो तुम्ही जा, बाहेर पडा, फिरा आणि हा जो धम्म आहे, तथागतांचा जो धम्म आहे, जो बहुजनांच्या हितासाठी कल्याणासाठी आहे, लोकांच्या सुखासाठी हितासाठी आहे आणि स्वतःच्याही कल्याणासाठी, असा हा सद्धम्म टिकवा, रुजवा, अध्ययन करा काय आणि तो आत्मसात करा आणि लोकांपर्यंत पोहोचवा. तर इतर वेळी तुम्हाला भिक्षू सापडणार, पण पावसाळ्याच्या काळामध्ये काही भिक्षू लोक हे जंगलात राहत असतात, ते जंगलातून ते गावात येतात आणि गावात येऊन मग ते निवास करून वर्षावास या 4 महिन्याच्या काळामध्ये वर्षावास करून मग ते लोकांना ज्ञान देतात. आता काही काही लोकांचं असं म्हणणं असतं की आमचा वर्षावास आहे. वास्तविक पाहता उपासक लोकांचा वर्षावास नसतो. उपासक लोकांचा असतं उपोसथ व्रत, साधारण लोकांचं. का तर भिक्षू लोक जंगलात राहतात आणि तथागत भगवान बुद्ध एकमेव असं व्यक्तिमत्व होऊन गेलं की जे आता आपल्यात हयात नाहीत, पण त्यांची जी धम्म काय आहे ती आपण बघू शकतो. त्यांनी जो ठेवा ठेवलेला अनमोल धम्मपदाच्या माध्यमातून, गाथांच्या माध्यमातून, कथांच्या माध्यमातून तो ठेवा जसा तसा राहील. जोपर्यंत चंद्र सूर्य तारे आहेत तोपर्यंत तरी तो ठेवा तशाला तसा राहील. तर तथागतांनी हा आदेश भिक्षूंना दिला होता की काय, तथागतांची एवढी मैत्री भिक्खू संघावर होती आपल्या मुलांवर, या लेकरांवर, की भिक्षू पाण्यात वाहून जायचे. आज आपण पाहिलं उत्तर भारतामध्ये जर आपण गेलो तर तिकडला भाग सपाट आहे, आपल्यासारखं डोंगर दऱ्या नदी वगैरे असं नाही आहे तिकडे. काय उत्तर प्रदेशात बघा, बिहारमध्ये बघा, त्या साईडला सपाट आहे वातावरण आणि अचानक झालेल्या पावसामुळे पूर यायचा, मग भिक्षू लोक वाहून जायचे. आणि हा काळ जो आहे तो सृष्टी सृजनतेचा आहे. या काळात जिकडे तिकडे जिकडे तिकडे जन्म घेण्याचा काळ आहे.
सृष्टीचा जन्म उगम होण्याचा काळ आहे. म्हणजे प्रत्येक प्राणी असेल, प्रत्येक जीवजंतू असतील, हे या काळामध्ये प्रजनन जो काळ आहे, प्रजननाचा काळ आहे. मग या काळामध्ये म्हणजे भगवंतांनी सांगितलं की तुम्ही एका ठिकाणी विहार करा, एका ठिकाणी राहा. का तर हे सरपटणारे प्राणी वगैरे जास्त बाहेर निघतात वगैरे, मग ते तुम्हाला दंश करतील काय. आणि भिक्खू संघ एवढा होता की 80,000 लोक जर एखाद्याच्या शेतातून गेले तर शेताचा रस्ताच होऊन जायचा. मग भगवान बुद्धाने पाहिलं की या टायमाला पेरणी सुद्धा होत असते. मग लोकांनी पाहिलं, मग तथागतांना सांगितलं भगवान हे असं एवढं नुकसान आमचं. मग भगवान बुद्ध बोलले ठीक आहे भिक्षूंनो, तुम्ही काय करा, पावसाळ्याचे 4 महिने एका ठिकाणी थांबा, पेरणीचा काळ आहे, चांगला काळ आहे. आणि या काळात लोकांचं माइंड सुद्धा शांत असतं बरं, खूप चांगलं असतं. म्हणजे पावसाळ्यात लोकांना नवनवीन कल्पना सुचतात, नवनवीन त्यांच्या मनात काही काहीतरी येतं, म्हणजे निसर्गासाठी चांगलं पोषक वातावरण असतं. म्हणून भगवान बुद्धांनी सांगितलं की हा धम्म तुम्ही त्यांच्यापर्यंत न्या, विपस्सना लोकांना शिकवा. प्रॉपरली चर्चा करून प्रवचन करून काही होणार नाही, तर तुम्ही पण धारण करा, लोकांनाही धारण करायला लावा, शिकायला लावा. खूप साधं साधं आहे. भगवान बुद्धाचा धम्म म्हणजे काय फार अशी अवघड दीक्षा नाही. काही काही लोकांना वाटतं म्हणजे भगवान बुद्धाचा धर्म धर्म नाही आहे, तर तो एक विचार आहे. तो विचार आपण अंमलात आणला पाहिजे. तो प्रत्येक मानवासाठी आहे. आमचे गुरुजी म्हणतात, धर्म ना हिंदू बौद्ध है, सिख मुस्लिम ना जैन, धर्म तो मन की शुद्धता, धर्म ही सुखचे. म्हणजे वरवरची शुद्धी नाही सांगितली भगवान बुद्धाच्या तत्वज्ञानामध्ये, वरवरची शुद्धी नाही. जसं की आंघोळ करणे ही झाली वरची शुद्धी. काय आता आंघोळ केल्याने आपण आतून पवित्र झालो का? नाही. तर मनाला शिक्षण देण्यासाठी भगवान बुद्धाने जे धम्मपद सांगितलं, पूर्ण धम्मपद गाथा एवढी सुंदर गाथा आहे. त्या धम्मपदाच्या गाथा 620 ज्या गाथा आहेत त्या वाचा. ज्याच्या घरात ते पुस्तक असेल, मी म्हणतो ती देवता लोक आहे. जे लोक ते वाचत असतील, जे लोक त्या आचरणानुसार चालत असतील, ते लोक खरोखर बुद्धत्वाला एक दिवस प्राप्त होते. बुद्धत्व प्राप्त झालं म्हणजे नेमकं काय झालं? तथागतांना सम्यक ज्ञान प्राप्त झालं, चांगलं ज्ञान. माणसाने माणसासारखं जगावं. काय आजकाल आपण पाहतो माणसासारखे माणसं जगू लागलीत का? काय जनावरांमध्ये आणि आपल्यामध्ये काही फरक नाही राहिला. जंगलामध्ये जनावर मारामारी करतात, कशासाठी करतात? पोटासाठी, अन्नासाठी. जंगलामध्ये प्राणी लोक एरिया बनवतात, कशासाठी? वस्तीसाठी. इकडे आपण काय करू लागलो, तेच पोटासाठी मारामारी चालू आहे, एरिया करतो वस्ती करून कुटुंब करून राहण्यासाठी. त्यांनाही लेकरं बाळ होतात, भले ते लग्न करत नाहीत पण त्यांनाही लेकरं बाळ होतात, प्राण्यांना आपल्यालाही होतात. काय आणि एक दिवस तेही मरायचं म्हणून मरतात आणि एक दिवस आपणही मरायचं म्हणून मरतो. तर या जगण्याला काय अर्थ नाही. भगवान बुद्ध म्हणतात आपण एक स्पेशल आहोत, सगळ्यांपेक्षा सत्व आहोत, आपण सत्वामध्ये पडलेलो आहोत, मनुष्य सत्व है ना. जसं लोक म्हणतात बोधिसत्व म्हणजे काय? बोधिसत्व म्हणजे ही पुढे जाणारी अवस्था आहे, बुद्धत्वाकडे जाणारी अवस्था आहे. तसं आपलं एक दोन पायावर चालणारं सत्व, मनुष्य सत्व. म्हणजे या सत्वात आपण पडलो तर आपण काहीतरी केलं पाहिजे. म्हणजे जे गाईला जमणार नाही, ढोरांना जमणार नाही, प्राण्यांना जमणार नाही, ते आपल्याला जमणार आहे.
माणसाला ते जमणार आहे. माणसं म्हणतात ना, आम्हाला शांती पाहिजे, शांती पाहिजे. शांती नेमकी कुठून येते? आम्हाला सुख पाहिजे, सुख पाहिजे. सुख नेमकं कुठून येतं? तर ते तथागतांच्या धम्मामध्ये सांगितलेलं आहे की सुख इथून येतं. हे अशा अशा प्रमाणे वागल्यावर आपल्याला सुख येतं, अशा अशा प्रकारची हे आचरण आपल्यात आणल्यावर हे सुख आपल्याला मिळतं, असं तथागतांचं सांगणं आहे. मग एवढं सगळं अगदी सोप्या भाषेत, थोड्या भाषेत जर सांगायचं झालं तर भगवान बुद्धाचा धम्म हा एक आचरणाची, कोणत्याही व्यक्तीने आचरावा, कोणत्याही व्यक्तीने. इथे कुठले बंधन नाही की नाही तू असं केलं तरच तू बौद्ध होतो, काय तू अशा अशा प्रकारची काहीतरी म्हणजे पूजा वगैरे केली तरच तू बौद्ध होतो, असं बिलकुल नाही आहे. आणि भगवान बुद्ध बोललेही नाही की तुम्ही, भगवान बुद्ध तर बोलले मी सांगतो म्हणून नव्हे, तर तुम्ही स्वतः अनुभवा. मी सांगितलं असंच नाही एक्झॅक्ट, पण तुम्ही बघा, मी मार्ग सांगत आहे. मी तुमचं म्हणजे मी उद्धार करता नाही आहे, मी कोणी महात्मा, परमात्मा, आत्मा, विश्वात्मा असं काही नाही, तर मी एक मार्ग जात आहे. मी तुम्हाला या मार्गाने मी आलो. बघा, आपण रस्त्याने जातो तर मार्ग विचारतोच ना कोणाला माहित नसलं तर. आणि एखाद्या माणसानं एकदम वेडी बाकडी वाट सांगितलं, आपण त्याला काय बोलतो? अरे त्यानं चुकीचं सांगितलं मला, काय? पण भगवान बुद्ध चुकीचं सांगतील का? आज बुद्धाला म्हणजे आज या भारत देशाच्या भूमीमध्ये आपण आज बसलो आहोत, ती बुद्धाची भूमी आहे भारत देश. जगातले लोक जर या भारताकडे बघत आहेत तर तो बुद्धांचा भारत म्हणून बघत आहे. मी ऐकलं की थायलंड असेल, म्यानमार असेल, बर्मा असेल, या देशातली लोक आपल्या देशाकडे पाय करून सुद्धा झोपत नाही, म्हणतात नाही तिकडे बुद्धभूमी आहे असं म्हणतात. म्हणजे बुद्धाचा एवढा महान वारसा आहे. आज आपण पाहतो की आपल्या देशाचे PM असते नरेंद्र मोदी, हे परदेशात जेव्हा जातात तेव्हा म्हणतात I mean Buddhist, me Buddhist आहे, मी भारतातून आलो आणि बुद्ध घेऊन आलो. काय भले इथे येऊन ते काय करतात ते तुम्हाला सगळ्याला माहिती आहे. काय किंवा भारतातले सगळे श्रीमंत असतील अंबानी परिवार, नीता अंबानी सुद्धा जाते आणि काय सांगते, मी काय घेऊन आली, बुद्ध घेऊन आली तुमच्यासाठी. बघा, घेऊन जायची गरज नाहीये, कारण ते पोहोचलं, भिक्षू लोकांनी पोहोचलं आधीच. काय आज पूर्ण एशिया तर व्यापलाच व्यापला, पण युरोपमध्ये सुद्धा बुद्धिझम फैलत आहे चांगल्या प्रमाणे. युरोपमध्ये, फ्रान्समध्ये, काय सगळ्या चारी चारी खंडामध्ये आता मॉनेस्ट्री निर्माण होऊ लागली. म्हणजे बुद्धाचा भारत आहे हा. कोणी कोणी म्हणत नाही की हा अमक्या अमक्या देवाचा आहे, अमक्या अमक्या देवीचा भारत आहे. काय हा भारत आहे बुद्धाचा. तुम्ही जिथे बसलात तिथे जरी खाली खंदत खंदत आपण खाली गेले तर एक बुद्ध मूर्ती मिळेल. एवढ्या मूर्त्या या भारत देशात बनवल्या. आणि तो भारत काही लहान नव्हता. आपल्याला वाटतं आजचा भारत, आजचा भारताचा नकाशा जर आपण पाहिला तर तो नकाशा आपल्याला सापडतो जम्मू काश्मीर, इकडे बांगलादेशकडे, इकडे अरुणाचल वगैरे ह्या भागाकडे आणि खाली श्रीलंकेपर्यंत आहे ना. पण सम्राट अशोकाचा जो मौर्य सम्राट होऊन गेला खूप मोठा, आपल्याला लहानपणी शाळेमध्ये सांगितलं इंग्रज आले यांनी 150 वर्ष राज्य केलं, निजाम आले यांनी 300 वर्ष राज्य केलं, मुघल आले, काय मला तरी शिकवलं गेलं. पण आता मला कळालं की इथं मौर्य जे होते इथले मूळ निवासी, यांनी 1600 वर्ष हा भारत एका मुठीखाली ताब्यात ठेवला होता. 1600 वर्ष. हे आम्हाला शिकवलंच नाही शाळेत, पण ते आता शिकण्याची गरज आहे. भंतेजी यासाठी निर्माण झाले पाहिजे. पुण्यासारख्या एरियामध्ये भंतेजी तरुण तरुण लोकांना म्हणजे अशी प्रेरणा झाली पाहिजे की त्यांनी दीक्षा घेतली पाहिजे, त्यांनी आपला इतिहास काय जाणून घेतलं पाहिजे. बाबासाहेब म्हणाले होते की जे लोक आपला इतिहास विसरतात ते लोक नवीन इतिहास बनवू शकत नाही. मग आपला इतिहास काय, तर आपण सम्राट अशोकाशी नाळ जोडतो सगळे. कोण कोण इथला जो मूळ निवासी आहे, महार, मांग, चंबार, कुंभार, लवार, डवार, तेली, तांबोळी, मराठी, कोष्टी, धनगर सगळे. आणि तिकडले मग पासवान, काय शाक्य, यादव, कोलिय, हे सगळे लोक बुद्धाशी नाव सांगतात. कारण बुद्ध त्यांनी काय केलं होतं, काल नागपंचमीला मी सांगितलं, नाग म्हणजे तो सरपटणारा नाग नव्हे, नाग म्हणजे हा राजा होऊन गेलेला आहे खूप मोठा. नाग लोक राजे होते इथले आणि ते नाग लोक बुद्धाला शरण जायचे, म्हणून बुद्धाच्या पाठीमागे तुम्हाला असा नाग दिसेल बघा, ते त्यांचं म्हणजे सन्मान चिन्ह होतं. काय नाग म्हणजे सरपटणारा नाग. तर इथला जो इतिहास आहे, सम्राट अशोकाचा जो भारत होता तो आजचा पाकिस्तान, अफगाणिस्तान, उझबेकिस्तान, बलुचिस्तान, काय बामियांच्या खोऱ्यापर्यंत होता. बामियांच्या खोऱ्यात तालिबानमध्ये मूर्त्या सापडल्या भगवान बुद्धाच्या. इतका लांब म्हणजे बुद्ध इथल्या भूमीवरून पुसल्या जाणार नाही. कसं, कोण पुसणार त्याला? काय बुद्ध जो आहे, या बुद्धाने काय काय दिलं जगाला? अल्बर्ट आईन्स्टाईन म्हणतो, एका माणसाने अणु, रेणू आणि परमाणू याचा शोध घेतला. म्हणजे बुद्धाने काय पाहिलं, बुद्धाने अगदी एवढं विच्छेदन केलं, स्वतःच एवढं विच्छेदन केलं की शेवटच्या कणापर्यंत गेले ते, शेवटच्या कणापर्यंत. अष्टकलाप बोलतात त्याला, शेवटीचा कण. आता विभाजन होऊ शकत नाही या शरीराचं, एवढं विभाजन करून बघितलं त्यांनी, आता तुकडाच होऊ शकत नाही त्याचा. आणि कसली दुर्बीण नाही, कसलंच रॉकेट सायन्स नाही, कसलं स्पेस सायन्स नाही, तरी बुद्ध म्हणतात हो मी बघितले चंद्र सूर्य तारे सगळे, सगळा प्रवास करून आले. काय बघा, अगदी क्रिस्टल सारखी अवस्था झाली बुद्धाची, है ना. आणि तो बुद्ध जगाला काय देतो म्हणे, तर बुद्धाला त्याने मैत्री दिली, करुणा दिली, प्रेम दिलं, शांती दिली, सद्गती दिली, खूप चांगला धम्म दिला. आणि जेव्हा मी त्याच्यावरच अभ्यास सुरू केला, अणु, रेणू आणि परमाणू हे तीन घटक म्हणजे इलेक्ट्रॉन, प्रोटॉन आणि न्यूट्रॉन, हे जे तीन कण आहेत, हे अल्बर्ट आईन्स्टाईनचा तोच म्हणजे थिसिसचा त्याचा अभ्यास तोच होता. तर त्याने काय दिलं, तर पाहिलं की जपानमध्ये नागासाकी आणि हिरोशिमा जे बॉम्बस्फोट जे घडले, तेव्हा तो रडला अक्षरशः. अल्बर्ट आईन्स्टाईन जेव्हा दुसऱ्या महायुद्धामध्ये बघायला गेला की काय केलं मी, माझ्या म्हणजे मी जे अभ्यास केला, मी जे अध्ययन केलं, त्याच्यातून काय निघालं, तर त्याने अणुबॉम्ब काढला. त्याने सांगितलं होतं त्याच्या शिष्यांना की आता याच्यावर काम करू नका, पण त्याच्या लोकांनी वेगळी ताकद शोधून काढली आणि जगाला काहीतरी ठीक आहे अणुबॉम्ब दिला. पण सगळे आता आपण कशावर उभे आहोत, अणुबॉम्बवर उभे आहोत सगळे. त्याच्यामुळे का सगळे एकमेकाकडे बॉम्ब लावून उभे आहेत, कधी कोणी कुणाला उडवू शकते. तर ते तसं होऊ नये म्हणून बुद्धाची गरज आहे आज.
परत बुद्धच थांबवू शकतात त्याला. काय म्हणून म्हणतात की जगाला युद्ध नको आहे, जगाला काय हवंय? बुद्ध. जगातले लोक बघा, नॉर्थ कोरिया काय एवढा मोठा सनकी तानाशाह तो बुद्धापाशी शरण येतो, म्हणजे काय नवीन नाही. त्या काळातही नालागिरी नावाचा हत्ती असेल काय, तो असा पिसाळलेला हत्ती अगदी बुद्धाला शरण गेला. तेव्हा नॉर्थ कोरियाचा जो किम जोंग आहे हा सुद्धा शरण आला है ना. तर अमेरिकेमध्ये बघूया आता काय चालू आहे. तर बुद्धिझमचं काम फार मोठं आहे आणि इथे स्थानिक पुण्यामध्ये आहे मी आज. तर पुण्यामध्ये भंतेजी जो हर्षवर्धन शाक्य जे आहेत, मला वाटते 2016-17 पासून आमचा परिचय आहे आणि खूप चांगलं काम आहे त्यांचं. त्यांनी मला जे काही आता वर्तमानपत्र दाखवले, मला नव्हतं माहिती भंतेजी पत्रकार पण आहेत, संपादक पण आहेत आणि त्यांचे हे सगळे सहकारी माझ्या समोर बसलेले आहेत. भंतेजी खरंच तुमचा म्हणजे अभिमान वाटतो आम्हाला. एकटेच एकटेच पुण्यामध्ये राहून खूप चांगल्या तऱ्हेने ते धम्माचं काम करत आहेत. भंतेजी वेळोवेळी आम्ही तुम्ही जेव्हा हाक माराल तेव्हा येतो. भंतेजी मला सांगितलं की तुम्ही दर महिन्याला या, महिन्याला शक्य झालं तर मी आठवड्याला येत जाईल असं नाही, पण शक्य व्हायला पाहिजे. कारण जिकडे भिक्षू लोक निर्माण होत नाहीत, मला माहित नाही पुणे जिल्ह्यात अजून भिक्षू झालेले नाहीत पुण्याची प्रॉपर. काय ही खरं तर ही बरोबर नाही ही गोष्ट. भिक्षू लोक व्हायला पाहिजे पुण्यामध्ये, मुंबईमध्ये. लक्झरियस लाईफ आहे लोकांचं पुण्यामध्ये, मुंबईमध्ये. कोण भिक्षू होणार आहे, कोण संन्यासी होणार आहे काय? तर असे हे भिक्षू निर्माण झाले पाहिजे. बुद्धपुत्र आहेत, हेच धम्माचा वारसा टिकून ठेवतील, पुढे नेतील. तर मी परिवर्तन न्यूज चॅनल जे आहे, वंचित परिवर्तन न्यूज चॅनल, तर यांच्याशी आज बोलताना खूप मला बरं वाटलं. तर मी तुमचे धन्यवाद देतो. तुमच्या चॅनलची खूप भरभराटी हो अशी मी मंगलमय कामना करतो. सर्वांचे मंगल हो, सर्वांचं कल्याण हो. नमो बुद्धाय, जय भीम.